खासदार अनंत हेगडे यांनी केलेल्या वक्तव्याच्या विरोधात त्यांच्या फोटोला राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने करण्यात आले जोडे मारो आंदोलन. संविधानामुळे आपला देश अबाधित आहे. सर्व जाती धर्म एका चौकटीत मांडण्याचं काम संविधानाने केलं आहे. असे असताना भाजपाचे खासदार अनंत हेगडे यांनी संविधानात बदल करण्यासाठी भाजपाला बहुमत द्या अशा पद्धतीच्या वादग्रस्त विधानामुळे खासदार अनंत हेगडे यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या वतीने बुलढाणा येथील संगम चौक येथे जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच खासदार अनंत हेगडे यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन देखील यावेळी करण्यात आले. यावेळी या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष Naresh Shelke, B T Jadhav, advocate Sumit Sardar, P M Jadhav, Anil Bawaskar, Vinod Gavai, Sattar Qureshi यांच्यासह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भाजपा हटाओ, संविधान बचाओ, संविधान बचाओ. अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. अरे भाजपा हटाओ.
संविधान अबाधित राहो. भारतीय संविधान, भारतीय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
चतुर्वर्णीय व्यवस्था, मनुवादी व्यवस्थेला घटनेच्या माध्यमातून सुरुंग लावून खऱ्या अर्थाने सर्व जाती धर्मांना एका माळेत बांधण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने त्या ठिकाणी निर्माण केलंय. आणि नेमकी ही घटना, या घटनेमुळे सर्वांना स्वातंत्र्य, न्याय, समता आणि अधिकार त्या ठिकाणी प्राप्त झाले. आणि मनुवाद्यांना नेमकेच हे अधिकार नको आहेत. मनुवाद्यांना ही बाबासाहेबांची घटना नको आहे. मनुवाद्यांना हवा आहे ते मनु व्यवस्था व च्या माध्यमातून निर्माण होणाऱ्या चतुर्वर्णीय व्यवस्था, माणसा माणसात भेद करणं हे मनुवाद्यांचं कर्तव्य त्या ठिकाणी आहे. आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थाने घटना ही त्यांना अपेक्षित त्या ठिकाणी नाही. आणि त्यामुळं काल भाजपचे खासदार अनंतकुमार हेगडे यांनी त्या ठिकाणी सांगितलं की आम्हाला चारशे पेक्षा जास्त खासदार भारतीय जनता पक्षाचे पाहिजेत. म्हणून व्यवस्थेला ज्या काही बाधक असलेले घटना आहे ती घटना आम्हाला त्या ठिकाणी बदलायची आहे आणि त्यासाठी आम्ही भारत चारशे पेक्षा जास्त आम्हाला वन थर्ड अशी मेजॉरिटी लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये आम्हाला हवी आहे. आणि यांचे मनसुबे खऱ्या अर्थाने समोर आले की त्यांना खऱ्या अर्थाने वृत्ती ती घटना आणि आम्ही जीव गेला तरी बेहतर, परंतु आम्ही घटनेला हात लावू देणार नाही. आणि
भारतीय घटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना लिहिली ती सर्व जगामध्ये प्रसिद्ध आहे आणि सर्व जगाला मान्य आहे. हे परंतु मोदी सरकार आणि फडणवीस, शिंदे आणि अजित पवारचं जे सरकार आहे त्यांनी ही घटना मोडीत काढून लोकशाहीच्या ऐवजी हुकुमशाही आणण्याचा डाव बांधलेला आहे आणि त्यामुळे हे भाजपचे जे खासदार लोक हे शेपाल्यासारखे बोलतात आणि कर्नाटकचा एक खासदार तो अनंत कुमार हेगडे नावाचा खासदार आहे, तो म्हणतो चारशे खासदार जर निवडून आले तर आम्ही घटना दुरुस्ती करू. आणि त्यांची ही जी वृत्ती आहे ही सगळी हुकुमशाहीकडे चाललेली आहे. त्या हुकुमशाही प्रवृत्तीचा आम्ही आमच्या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाच्या वतीनं जाहीर निषेध करतो.
काल या देशाचे खासदार अनंत हेगडे यांनी असे असं वक-, वक्तव्य केलं की भाजप जर का सत्तेत आलं तर आम्ही धर्मनिरपेक्ष हा शब्द काढू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान बनविलं त्या संविधानाची सुरुवातच अशी आहे, आम्ही भारताचे लोक भारताचे सार्वभौम धर्मनिरपेक्ष गणराज्य स्थापन करण्याचा अशी या भारताच्या संविधानाची सुरुवात असताना या देशामध्ये असंख्य जाती तेने विविधतेने नटलेला हा देश भाजप केवळ जातीयवाद करून हा धर्मनिरपेक्ष शब्द काढण्याचा हा त्यांचा मानस आहे. सत्तेसाठी म्हणजे सत्तेसाठी लाचार असलेले लोक हे धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून वाद निर्माण करून हा कदापि हा देश सहन करणार नाही. राष्ट्रवादी शरदचंद्र राष्ट्रवादी पक्षाकडून आम्ही त्यांचा हा जाहीर निषेध करतो आणि या देशाची जनता यांचे मनसुबे उधळल्याशिवाय राहणार नाही.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.